मित्रांनो, शिंदे गटाचे नेते तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतःच स्वतःला काम चुकार आहे असं सिद्ध करू पाहत आहेत का काय, असा प्रश्न या ठिकाणी तयार होत आहे. मग असा प्रश्न नक्की का तयार होत आहे? तर काही दिवसांपूर्वी एका वृत्तवाहिनीमधील मुलाखतीमध्ये आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना समोरासमोर बसून चर्चा करण्याचं आव्हान दिलं होतं आणि मग आज त्या आव्हान किंवा चॅलेंजचा स्वीकार हा एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. आणि मग जेव्हा एकनाथ शिंदेंनी ते स्वीकारलेलं आहे तेव्हा पुन्हा आदित्य ठाकरे देखील चर्चेसाठी तयार झालेले आहेत. मग आपण आधी पाहूया की हे दोघं जण नक्की काय म्हणाले आणि नंतर विश्लेषण करूया की एकनाथ शिंदे स्वतः स्वतःच्या स्वतःला आणि स्वतःच्या गटाला देखील काम चुकार ठरवत आहेत का काय. पहा मग व्हिडिओ.
तरफ डेवलपमेंट, दूसरी तरफ कल्याणकारी योजना, इसकी वजह से उनके पैरों तले जमीन खिसक चुकी है और उनको पता है कि अभी लोकसभा वाली बात नहीं रही है, इसलिए ऐसे उटपटांग बातें करती है करते हैं वो लोग, आरोप करते हैं। उनसे हमें कुछ लेना देना नहीं, हमारी जनता से लेना देना है और महाराष्ट्र की जनता ने तय कर लिया है। दो साल में इतने बड़े काम किए, मेरा उनको चैलेंज है कि ढाई साल में आपने जो काम किया है वो दिखा दो, हम दो साल में काम किया है वो दिखाते हैं। दूध का दूध पानी का पानी हो, होने दो।
मुख्यमंत्री आदित्य ठाकरेंना चॅलेंज देत आहेत की अडीच वर्षात तुमच्या सरकारने केलेली कामं आणि आमच्या
चला तयार आहे मी चॅलेंज घ्यायला, समोरासमोर येऊ दे, चॅलेंज घ्यायला तयार आहे. सुरुवात अदानीपासून करू, सुरुवात धारावीपासून करू आणि प्रत्येक प्रोजेक्टबद्दल बोलायला तयार आहे.
तर मित्रांनो, आत्ताच आपण ऐकलं की एकनाथ शिंदे म्हणत आहेत की पूर्वीचे अडीच वर्ष काम झालं नाही आणि जे काही कामं झाले महाराष्ट्रामध्ये तर ते नंतरच्या अडीच वर्षातच झाले आहेत. मग सगळ्यात पहिले की एकनाथ शिंदे हे विसरले का की कुठलाही एक व्यक्ती, एक मुख्यमंत्री म्हणजे सरकार नसतं. कारण महाराष्ट्रामध्ये कोरोना देशात सर्वात जास्त असताना मग तो ज्या पद्धतीने त्यावर ताबा मिळवला, नियंत्रण मिळवलं किंवा कमी झाला तर याचं श्रेय देत असताना उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या सहकारी पक्षांना, नागरिकांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला श्रेय दिलं होतं. आणि मग जेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचे सर्व आमदार होते, त्यापैकी काही जण मंत्री होते. त्यांच्यासोबत काँग्रेस पक्ष होता, त्यांचे देखील काही मंत्री आणि आमदार होते आणि त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष देखील होता आणि त्यापैकी काही आमदार आणि काही मंत्री देखील होते. आणि मग असं सर्वांचं मिळून बहुमत बनलं होतं आणि त्यापैकी तीस बत्तीस छत्तीस लोक हे मंत्री होते. आणि हे सर्वजण मिळून मग जे प्रशासन असतं प्रत्येक जिल्ह्याचं आणि संपूर्ण राज्याचं, या सर्व प्रशासनाला हाताशी धरून ते काम करत असतात.
आणि मग जेव्हा एकनाथ शिंदे म्हणतात की पहिल्या अडीच वर्षात काही काम झालं नाही, तेव्हा हे एकनाथ शिंदे स्वतः त्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते हे विसरले का? मग यांच्या सोबत जे आलेले आहेत अनेक लोक, त्यामध्ये उदय सामंत असतील, गुलाबराव पाटील असतील किंवा अन्य जे जे उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते त्यापैकी आठ दहा मंत्री तर यांच्या सोबतच आलेले आहेत, एकनाथ शिंदेच्या सोबत. आणि मग जेव्हा हे चाळीस आमदारांचा गट घेऊन तिकडे गेलेले आहेत तेव्हा मग यांचा संपूर्ण गट हा कामचुकार आहे का? मग त्यांच्यापैकी जे आठ दहा लोक मंत्री होते तर ते देखील कामचुकार आहेत का? आणि स्वतः एकनाथ शिंदे हे कामचुकार आहेत का? असंच सिद्ध एकनाथ शिंदेंना करायचं आहे का की पहिले अडीच वर्ष काही कामच झालं नाही? हा, मग तुम्ही कशासाठी होतात तिथं? मग तुमचे मंत्रीपद काय नुसते खुर्च्या उभवायला होते का? मुख्यमंत्र्याकडे तर विशेष खाते नव्हते, नगरविकास सारखं महत्वाचं खातं हे एकनाथ शिंदेकडे होतं, पाणी पुरवठ्याचं महत्वाचं खातं हे गुलाबराव पाटलांकडे होतं, उद्योगासारखं महत्वाचं खातं हे उदय सामंतांकडे होतं. आणि मग असं सर्व असताना बाकीच्यांकडे पण वेगवेगळे खाते होते, तर मग ह्यांनी सर्वांनी आपापल्या खात्याचा कारभारच केला नाही का? आणि मग जर एकनाथ शिंदे म्हणत आहेत की पहिल्या अडीच वर्षात काही काम नाही झालं, त्याचाच अर्थ असा होतो की यांच्यासोबत जे चाळीस आमदार आलेले आहेत तर हे यांना त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघाची फिकीर नव्हती, ते निवडून आले आणि सत्तेत जाऊन बसले, त्यामध्ये ते खुश होते, ते त्यांच्या स्वतःच्या खुर्च्या उभवत होते. त्यापैकी आठ दहा जण जे मंत्री झाले होते त्यांना त्यांच्या मंत्रिपदाचं काही देणं घेणं नव्हतं, त्यांना महाराष्ट्राच्या विकासाचं काही देणं घेणं नव्हतं. अडीच वर्ष हे मंत्रिपद घेऊन फक्त खुर्ची उभवत होते आणि स्वतः एकनाथ शिंदे देखील निष्क्रिय होते, कामचुकार होते, असंच त्यांच्या या वक्तव्यावरून दिसतं. कारण त्यांनी पहिल्या त्या अडीच वर्षामध्ये मग नगरविकास खात्याच्या मार्फत कुठलंही काम केलंच नाही असंच त्यांना स्वतःला सिद्ध करायचंय का? आणि मग जर ते स्वतः कामचुकार आणि निष्क्रिय असतील तर मग आता ज्या पद्धतीने आदित्य ठाकरे यांचं चॅलेंज हे एकनाथ शिंदेंनी स्वीकारलं आहे आणि त्याला प्रति चॅलेंज स्वीकारणं आदित्य ठाकरेंनी देखील केलेलं आहे, तर एखाद्या वृत्तवाहिनीने पुढाकार घ्यावा, आदित्य ठाकरेंना बोलवावं, एकनाथ शिंदेंना बोलवावं. मग एकनाथ शिंदेंनी भाषा निवडावी, कारण मराठी, हिंदी, इंग्रजी सर्वच भाषेत आदित्य ठाकरे बोलू शकतात. एकनाथ शिंदे नक्की तिन्ही भाषात बोलू शकतील का यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. जर आदित्य ठाकरेंनी मध्येच इंग्रजी बोलायला सुरुवात केलं तर एकनाथ शिंदेंचं नक्की काय होईल माहीत नाही. परंतु महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि खरंच कुणी किती काम केलेलं आहे हे महाराष्ट्रामधील जनतेला कळावं यासाठी तरी त्या दोघांनी समोरासमोर बसावं. चांगले वेगवेगळ्या चॅनलचे दहा पाच पत्रकारांनी तिथं लांबलचक प्रश्न घेऊन बसावे, दोन तीन तासांची ती डिबेट असावी. आणि मग अडीच वर्षात एकनाथ शिंदे जर म्हणतात काहीच नाही केलं तर त्यांनी सिद्ध करावं की पहिल्या अडीच वर्षात काहीच काम नाही झालं. आणि मग आदित्य ठाकरे तर पुढच्या अडीच वर्षामध्ये जे काही गडबड घोटाळे झाले आहेत त्याबाबत म्हणत होते की माझ्यासमोर बसून चर्चा करा. म्हणजे जे उद्योग गुजरातला पळविले किंवा ज्या पद्धतीने सर्व सुरू आहे, महाराष्ट्राला ओरबाडणं, महाराष्ट्राला लुबाडणं जे सुरू आहे त्याबाबत म्हणले होते. मग आदित्य ठाकरे त्या विषयावर बोलतील, परंतु त्यांनी समोरासमोर बसावं आणि ही डिबेट विधानसभेच्या आधी व्हायलाच हवी. हा व्हिडिओ भरपूर शेअर करा आणि सर्व चॅनलवाल्यांपर्यंत पोहोचल यासाठी प्रयत्न करा. सोबतच मग एकनाथ शिंदे, आदित्य ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचल यासाठी देखील प्रयत्न करा आणि सोबतच चॅनल देखील सबस्क्राईब करा. तुम्ही व्ह्यूज वाढवा, मी व्हिडिओंची संख्या वाढवतो आणि मी वाट पाहणार आहे की एकनाथ शिंदे त्या डिबेटला बसून स्वतः स्वतः कसे निष्क्रिय आहेत आणि स्वतःचे सहकारी आणि ते स्वतः देखील किती कामचुकार आहेत, पहिले अडीच वर्ष आम्ही काही कामच केले नाही, हे कशा पद्धतीने सिद्ध करतात हे मला देखील पाहायचं आहे. मित्रांनो, मी मांडलेल्या मुद्द्यांविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.